हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. छत्तीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्यात श्रील प्रभुपाद लिहितात, जगात अनेक प्रकारचे फसवणारे लोक आहेत. फसवणुकीच्या सर्व प्रकारांमध्ये द्यूत किंवा जुगार सर्वश्रेष्ठ आहे आणि म्हणून तो श्रीकृष्णांचेच रूप आहे. श्रीकृष्ण हे परमेश्वर असल्यामुळे कोणत्याही साधारण मनुष्यापेक्षा कपटी असू शकतात. श्रीकृष्णांनी एखाद्या माणसाला फसवायचे ठरविले तर फसवणुकीच्या बाबतीत कोणीही त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना मागे टाकू शकणार नाही. <clears throat> तर यासाठी आपण एक कथा विचार कथा जाणून घेऊया की असुरांचा राजा जो बळी आहे त्याने देवतांचा स्वर्गलोक आहे तो हस्तगत केला होता आणि त्या बळी राजाच्या भीतीने सगळ्या देवता आहेत त्या विविध ठिकाणी लपून राहिल्या. देवतांची माता आहे अदिती, हिला खूप दुःख झालं की आपल्या मुलांचा हा स्वर्गलोक आहे तो त्यांच्याकडून या असुरांनी हिरावून घेतला आहे आणि म्हणून तिने भगवंतांना प्रार्थना केली आणि मदत मागितली. तर या देवतांना मदत करायला अदिती आणि कश्यप यांचा पुत्र बनून भगवंत आहेत ते वामनदेवाच्या रूपात प्रकटले. वामनदेव कसे आहेत? बटू ब्राह्मण आहे, छोटा बुटकासा हा छोटा ब्राह्मण आहे. तर बळीच्या यज्ञस्थळी हे वामनदेव गेले आणि हे जे वामनदेव आहेत त्यांनी आपल्या सुंदर रूपाने या बळी आहे त्याला मोहित केलं. हे बटू ब्राह्मणाचं तेज पाहून बळीने त्यांना विचारलं, तुम्हाला मी काय देऊ, काय भिक्षा देऊ? तर वामनदेव आहेत त्यांनी केवळ तीन पावलं जमीन द्या असं सांगितलं. ही खरं तर ही लीला खूप मोठी आहे. श्रीमद भागवतमच्या आठव्या स्कंदात अठराव्या अठरा एकोणीस वीस या अध्यायामध्ये तुम्ही ती वाचू शकता डिटेल, अगदी विस्तृतपणे. थोडक्यात आपण जाणून घेऊया. बळी आहे त्याने वामनदेवांना तीन पावलं जमीन दान केली आणि ती जमीन आता व्यापणार आहेत. तर वामनदेवानी काय आपलं जे छोटंसं रूप होतं तर आपलं शरीराचा आकार प्रचंड वाढवायला सुरुवात केली आणि प्रचंड आकाराचे ते झाले आणि त्यांनी बळीचं सगळं जे राज्य आहे ते व्यापून टाकलं. आणि नंतर तिसरं पाऊल आहे ते बळीच्या मस्तकावर ठेवलं आणि बळीला खाली सुतल लोक आहे त्यामध्ये पाठवून दिलं. आणि देवता आहेत त्यांचा स्वर्ग लोक आहे तो आता राक्षसांद्वारे रिकामा केला गेला आणि परत देवतांना तो प्राप्त झाला. तर भगवान श्रीकृष्णांनी ही जी वामन लीला केली, वामन देवाचा अवतार घेतला, तर त्यासंबंधी श्रील जयदेव गोस्वामी आहेत, महान आचार्य आहेत, त्यांनी आपल्या दश अवतार स्तोत्रामध्ये भगवंतांच्या दहा अवतारांबद्दल लिहिलेलं आहे. तर हे जे वामन रूप आहे त्याबद्दल श्रील बल श्रील जयदेव गोस्वामी आहेत ते लिहितात, छलयसी विक्रमणे बलिम अद्भुत वामन, पदनख नीरजनित जन पावन, केशवधृत वामन रूप, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे. तर भगवंतांचं स्तुतिगान करताना श्रील जयदेव गोस्वामी म्हणतात, हे केशव, हे वामन रूपधारी, हे जगदीश, संपूर्ण जगताचे स्वामी, हे परमेश्वर, हे भक्तांचे अहंकार हरण करणारे हरे, आपला जय जयकार असो, जय जगदीश हरे. तर पहिले शब्द आहेत छलयसी विक्रमणे बलिम. तर हे भगवंता, तुम्ही राजा जो बळी आहे त्याच्याद्वारे दान स्वीकारले आणि त्याला छळले, छलयसी विक्रमणे बलिम. तर असा हा जो राजा बळी आहे त्याला तुम्ही फसवलं, तर असा विक्रम केला, अतिशय अद्भुत असं भगवंता तुम्ही कार्य केलं आहे. आणि तुम्ही कसे आहात? अद्भुत वामन. तुम्ही छोट्या बटू ब्राह्मणाचं रूप घेतलं होतं आणि मग ते रूप अतिशय मोठं प्रचंड असं केलं. तर पहिल्या पावलात सगळे जे खालचे लोक सप्तपाताल आहेत आणि भूमंडल आहे ते व्यापलं. दुसऱ्या पावलात स्वर्गलोक व्यापले. तर असं हे असे हे जे भगवंत आहेत ते अद्भुत वामन आहेत. दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे पदनख नीर जनित जन पावन. तर दुसरं पाऊल जेव्हा वरचे लोक घेण्यासाठी वामनदेवांनी उचललं तेव्हा दुसऱ्या पाव पावलाच्या जो अंगठा आहे त्याचं नख आहे ते ब्रह्मांडाच्या आवरणाला लागलं आणि त्याला थोडीशी अशी रेष पडली. आणि आपण जाणतो की हे सगळे जे ब्रह्मांड आहेत ते कारण समुद्रात तरंगत असतात. कारण समुद्राचं जल आहे ते आपल्यासारख आपल्याकडच्या समुद्रात जसं खारट पाणी असतं तसं नाही आहे, ते दिव्य जल आहे. तर ब्रह्मांडाला अशी छोटीशी भेग पडली आहे आणि त्यामुळे हे जे कारण समुद्राचं दिव्य जल आहे ते त्या फटीतनं आत यायला लागलं ब्रह्मांडाच्या आतमध्ये. आणि तिथे काय होतं, वामनदेवांचं चरण होतं. तर वामनदेवांच्या चरणाला स्नान घालीत अभिषेक करत ते जल आहे ते खाली आलं, तर ते गंगा जल आहे. आपण वाचलं ना, पद नख म्हणजे पदाच्या नखांनी नीरजनित, तर तिथे पाणी जनित, पाणी जन्मलं, नीर म्हणजे पाणी आणि ते पाणी आहे ते कसं आहे, जनपावन. तर ही जी गंगा नदी आली, हा म्हणजेच ते पवित्र जल आहे, ते गंगा जल आहे ज्यांनी भगवंतांच्या चरणांना अभिषेक केला आहे. तर ते संपूर्ण म्हणजे ते जल आहे, पाणी आहे गंगेचं, ते संपूर्ण जगाला पवित्र करणारं आहे, गंगाजल आहे. तर असं हे दशावतार स्तोत्रातलं आपण वामन देवांची स्तुती करणारं श्रील जयदेव गोस्वामींनी लिहिलेलं हे पद वाचलेलं आहे. आणि आपण ही कथा जाणत आहोत. का जाणत आहोत? कारण आपण तात्पर्य वाचतो आहोत आणि त्यामध्ये तिसऱ्या ओळीत श्रील प्रभुपाद समजवतायत की भगवान श्रीकृष्णांनी एखाद्या माणसाला फसवायचं ठरवलं तर फसवणुकीच्या बाबतीत कोणीही त्यांना मागू मागे टाकू शकणार नाही. तर हा मुद्दा समजून घेण्यासाठी आपण ही लीला बघितली. तर या लीलेद्वारे भगवंतांनी बळी आहे त्याला फसवलं. <clears throat> तर आता पुढे वाचूया आपण. श्रीकृष्णांचा महिमा केवळ एकांगी नसून सर्वांगीण आहे. तर असे हे जे भगवंत आहेत ते सर्वच क्षेत्रामध्ये सर्वश्रेष्ठ आहेत. त्यामुळे त्यांचा जो महिमा आहे तो एक अंग एकाच विषयात ते श्रेष्ठ आहेत असं नाही आहेत, सर्वांगीण ते श्रेष्ठ आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत. सर्वच क्षेत्रामध्ये भगवान श्रीकृष्ण सर्वश्रेष्ठ आहेत. आता शेवटचा पॅराग्राफ आहे तो वाचूया. विजयशाली पुरुषांतील विजय श्रीकृष्ण आहेत. <clears throat> तर एखाद्या क्षेत्रामध्ये व्यक्तीला काही विजय प्राप्त होतो तर तो विजय म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. पुढे वाचते आहे.
तेजस्वितांचे तेज श्रीकृष्ण आहे. तर कोणीही तेजस्वी व्यक्ती आपल्याला दिसतो आहे तर आपण जाणावं ते तेज म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. साहसी आणि उद्योगींमध्ये ते भगवंत सर्वात साहसी आणि उद्योगी आहेत. पुढे वाचते आहे मी. बलवानांमध्ये ते सर्वात बलवान आहेत. जेव्हा श्रीकृष्ण या भूतलावर उपस्थित होते तेव्हा त्यांना बलशालित्वाच्या बाबतीत कोणीही मागे टाकू शकत नव्हता. आपल्या बालपणातच त्यांनी गोवर्धन पर्वत उचलला होता. द्यूत, तेज, जय, साहस आणि बल या बाबतीत श्रीकृष्णांची बरोबरी कोणीच करू शकत नाही. तर गोवर्धन पर्वत आहे, बरेच जण आपल्यातले तिथे जाऊन आले आहेत. तर गोवर्धन पर्वत हा किती प्रचंड आकाराचा आहे, किती पसरलेला आहे ते आपण सगळ्यांनीच पाहिलं आहे. त्याची परिक्रमा आपण जेव्हा करतो तेव्हा तेवीस किलोमीटर चालायला आपल्याला लागतं. तर इतका प्रचंड प्रमाणातला वजनी विस्तारलेला पर्वत भगवान श्रीकृष्णांनी सात वर्षाचे असताना आपल्या डाव्या हाताच्या करंगळीवर धारण केला होता, सात दिवस सात रात्र. तर असे हे जे भगवंत आहेत ते बलशालित्वाच्या बाबतीत कोणालाही म्हणजे सगळ्यांना मागे टाकतात आणि भगवंतांना कुणीच बल बलाच्या बाबतीत मागे टाकू शकत नाही. तर अशा प्रकारे हा जो छत्तीसावा श्लोक आहे त्यात भगवंतांची तुलना, भगवंतांची बरोबरी तुलना कुणीच करू शकत नाही. द्यूताबद्दल तेज, जय, साहस, बल या विविध विषयांमध्ये भगवंतच सर्वश्रेष्ठ आहेत. तर भगवान श्रीकृष्णांचा महिमा आहे तो काय आहे, सर्वांगीण आहे. तर असे भगवंत आहेत ते अर्जुनाला आपल्या स्वतःच्या विविध विभूतींबद्दल थोडक्यात माहिती देत आहेत. तर आपला हा जो छत्तीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.